श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आता आज आहे गुरुवार आणि उद्या आहे शुक्रवार. श्रावणी शुक्रवार उद्या आहे आणि श्रावणी शुक्रवार म्हटलं की आपल्याला कुलदेवीची सेवा करायची आहे. कुलदेवीची सेवा ही सगळ्यात महत्त्वाची मानली जाते, कारण कुलदेवी हीच आपल्या कुलाचं रक्षण करते आणि म्हणूनच कुलदेवीची सेवा करणं हे अगदी जरुरीचं आहे. घरामध्ये कुलस्त्रीनं कुलदेवीची सेवा करावी आणि कुलपुरुषानं कुलदेवतेची सेवा करावी असं म्हटलं जातं. त्यामुळे घरातली जी मेन पूजा अर्चा कुलदेवीची आहे किंवा गौरी सण आहे, गणपती सण आहे, ह्या घरातल्या स्त्रियांनी गौरी हा सण घरातल्या सुनेनी, घरातल्या स्त्रियांनी करावा असं म्हटलं जातं. कारण की स्त्रीकडूनच कुलदेवीची सेवा घडली तर ती रुजू होते असं देखील म्हटलं जातं. म्हणून कुलदेवीची सेवा करत चला. आता उद्या आहे श्रावणी शुक्रवार. उद्या तुम्हाला कुलदेवीची ओटी भरायची आहे आणि सांगते ते एक दोन तुम्हाला सेवा आणि उपाय करायचे आहेत. उद्या शुक्रवार, उद्या सकाळी लवकर उठा, डोक्यावरून अंघोळ करा, केस स्वच्छ धुवा, शक्य असेल तर साडी परिधान करा, नसेल तर पंजाबी ड्रेस घातलात तरीही चालेल. आणि सगळ्यात आधी तुम्हाला सगळ्या देवांची पूजा करून घ्यायची आहे. कुलदेवीची फोटो किंवा मूर्ती असेल तो साईडला ठेवायचा आहे. त्यानंतर सगळ्या देवांची पूजा झाली की एका छोट्याशा चौरंगावर किंवा पाटावर लाल वस्त्र धारण करायचं आणि त्यावर तुम्हाला ती मूर्ती ठेवायची आहे. त्याआधी काय करायचंय, फोटो असू दे पुसून घ्या, स्वच्छ पाण्याने पुसून घ्या, अत्तर वगैरे लावा. आणि मूर्ती असेल तर काय करायचं सांगते. मूर्ती किंवा टाक असेल तर तो तामणामध्ये घ्यायचा, खाली अक्षता घ्यायच्या, त्याच्यावर तो टाक किंवा मूर्ती ठेवायची आणि त्यानंतर त्याला पाण्याने आणि पंचामृताने आणि पुन्हा पाण्याने असा ओम श्री कुलदेवताभ्यो नमः, ओम श्री कुलदेवताभ्यो नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला याची पूजा करायची आहे. म्हणजे अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करून घेतलात की ती मूर्ती स्वच्छ पुसायची आहे आणि गुलाब अत्तर किंवा तुमच्याकडे जे असेल ते अत्तर आपल्या कुलस्वामिनीला लावून घ्यायचं आहे. अत्तर लावून घेतल्यानंतर कुंकू, हळद, चंदन हे सर्व काही तिला समर्पित अर्पित करायचं आहे. आणि त्यानंतर सुंदर असा मोगऱ्याचा गजरा आठवणीने उद्या तुम्हाला कुलदेवीला घरातल्या घालायचाच आहे. गजरा आणि गुलाबाचं फूल हे दोन्हीही उद्या तुम्हाला कुलदेवीला व्हायचं आहे. हे वाहून झाल्यानंतर तुम्हाला दिवा, उदबत्ती आणि पुरणाचा नैवेद्य उद्या दाखवायचा आहे. कारण श्रावणी शुक्रवार आहे, किमान एका शुक्रवारी तरी हे तुम्हाला काम करायचंच आहे. आणि एक सवाष्ण उद्या तुम्हाला जेवू घालायचे आहे. एक घाला, दोन घाला, तीन घाला, पाच घाला, तुमची इच्छा. पण श्रावण महिन्यात सवाष्ण जेवण घालणं हे अत्यंत पुण्याचं समजलं जातं. ती एक कुलदेवीची सेवाच मानली जाते, म्हणून एक सवाष्ण जेवू घाला. त्यानंतर जेवण नैवेद्य आधी आपल्या कुलदेवीला दाखवा आणि त्यानंतर त्यातला प्रसाद थोडासा सवाष्णीला द्या, बाकी सगळ्यांनी वाटून खावा. आणि त्यानंतर विड्याचं पान म्हणजे पान चढवायला विसरू नका. पान म्हणजे बनवून घ्या पान, गोड पान ज्याला आपण म्हणतो ते पान तुम्ही चढवून द्या, नैवेद्य दाखवा आणि कुल जी सवाष्ण आली असेल तिला सुद्धा तुम्हाला ते पान द्यायचं आहे. आणि सवाष्णी पुढं एकवीस रुपये अकरा रुपये तरी दक्षिणा तुम्हाला ठेवायची आहे आणि तुम्हाला कुलदेवी पुढे सुद्धा दक्षिणा ठेवायची आहे. हे झालं. संध्याकाळची वेळ झाली, साधारण सहा साडेसहा ते पावणे सातच्या दरम्यान तुम्हाला पुन्हा कुलदेवी समोर दिवा, उदबत्ती, आरती म्हणून घ्यायची आहे आणि त्यानंतर कुलदेवीची ओटी भरायची आहे. तिन्ही सांच्या वेळेस तुम्हाला कुलदेवीची ओटी भरायची आहे. आता ओटीमध्ये काय काय असावे, तर ओटीमध्ये तुम्हाला एका ताटामध्ये साडी घ्यायची आहे, नऊवारी घ्या, म्हणजे जी तुमची देवीला लागते, असं नाही की तुमच्या आवडीची, जी देवीला लागते. आता आमच्या बनशंकरीला नऊवारीच लागते, जी तुमची देवी साडी नेसते तशा प्रकारची साडी आणा. एक साडी, त्याच्यावर खण, ब्लाऊज पीस, नारळ, तांदूळ किंवा गहू, त्याचप्रमाणे विड्याचं पान, संपूर्ण शिदा म्हणजे गव्हाचं पीठ, गूळ, डाळ असा संपूर्ण शिदा, हिरव्या बांगड्या, छोटंसं मंगळसूत्र साधं असेल तरी चालेल, जोडव्या, संपूर्ण शृंगाराचं साहित्य. त्यामध्ये काय काय येतं तर गंध येतं, कुंकू येतं, टिकल्याचं पाकिट येतं, लिपस्टिक येतं, नेलपेंट येतं, त्याचप्रमाणे रबर क्लिपा, काजळ पेन्सिल, हे सगळं जे शृंगाराचं सामान आहे, पैंजण, जितकं तुम्हाला काही आणता येईल तेवढं आणा. साधं आणा, असं नाही मी म्हणत की सगळं तुम्हाला चांदी सोन्याचं आणायचं आहे, अगदी साधं साधं आणून जरी ठेवलं तरी चालेल. संपूर्ण शृंगाराचं एक एवढं पाकिटसुद्धा मिळतं बघा, मात्र अगदी सत्तर रुपयाला मिळतं. ते पाकिट जरी ठेवलं तरीही चालेल. आणि तुम्हाला देवीची अगदी खणा नारळानं प्रसन्न मनानं ओटी भरायची आहे. तीन वेळा तिच्या छातीशी लावायची, खाली ठेवायची आणि मग ती भरायची. आणि ती तशीच्या तशी ओटी एखाद्या मंदिरात किंवा एखाद्या सवाष्णीला तुम्हाला द्यायची आहे, ती घरामध्ये वापरायची नाहीये. एखादी सवाष्णी जी तुम्ही सकाळी बोलवली आहे तिला पुन्हा संध्याकाळी बोलवा, हळदी कुंकू लावा, हळदी कुंकू लावा. त्याचप्रमाणे शुक्रवार आहे, फुटाण्याचा नैवेद्य तिला द्या. फुटाणे आणि दूध साखर हे देतात श्रावणी शुक्रवारी. फुटाणे आणि दूध साखरचा नैवेद्य दाखवून तिला ते द्या आणि साडी चोळीनं तिला छान असा तिचा म्हणजे पाहुणचार करा, जणू काही ती आपली देवी आहे असं मानून त्या स्त्रीचा उद्या तुम्हाला सन्मान करायचा आहे. डोकं टेकवून तिचं तुम्ही पाय पाय नमस्कार करा, त्याचप्रमाणे तिचे पाय पूजन करू शकता. घरातल्या मुलींचं उद्या तुम्ही पद्मपूजन करू शकता. म्हणजे मुलींचे पाय, पाच मुली बोलवा, पाच मुली बोलवून तुम्हाला त्यांचे पाय धुवायचे आहेत सगळ्यात आधी, त्याच्यावर स्वस्तिक काढायचं आहे, कुंकवानं पाय पुसायचे आहेत, स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर स अक्षदा फुलं वाहून घ्यायची आहेत आणि सगळ्यांना तुम्हाला काही ना काही पाचही मुलींना काहीतरी गिफ्ट द्यायचं आहे, जसं की कंपॉस, वॉटर बॅग, त्यांना जे आवडतं टिकल्या, बांगड्या, हेअर बेल्ट असं काहीही तुम्ही देऊ शकता. आणि मुलींची पूजा उद्या तुम्ही करू शकता. सवाष्णींची पूजा सुद्धा तुम्ही उद्या करू शकता. त्या मुलींना तुम्हाला खाऊसाठी म्हणून पाच पाच रुपये तरी हातावर द्यायचे आहेत आणि प्रत्येकीला एक एक गजरा द्यायचे आहे. पाच देवींचे पूजन केल्याचे पुण्य तुम्हाला इथून मिळेल आणि त्यांना खिरीचाच नैवेद्य, उद्या शुक्रवार आहे, थोडीशी खीर करायला विसरू नका. पाचही मुलींना खिरीचा वाटीमध्ये नैवेद्य आणि जर तुम्हाला शक्य असेल तर बटाट्याची भाजी, पुरी, खीर असं साधं वरण भात असं साधं जेवण करून मुलींना उद्या जेवू घाला. खूप चांगलं असतं. मी उद्या पाच मुली नक्कीच ओवीच्या मैत्रिणींना विचारणार आहे की याल का, किंवा तिच्या घरच्यांची परवानगी घेऊन पाच मुलींना उद्या नक्की जेवू घालणार आहे आणि तुम्हीही करा. या ज्या सेवा आहेत किंवा हे जे उपाय उपाय म्हणा, सेवा म्हणा, हे तुम्हाला कधीही वाया जाणार नाहीत. तुम्ही प्रत्येक शुक्रवारी जर पाच मुली जेवू घातल्यात, प्रत्येक शुक्रवारी असं अकरा शुक्रवार ठरवाय ठरवूनच टाकायचं की मी अकरा शुक्रवार मुलींना जेवू घालणार आहे. मुलींच्या पायाची पूजा करायची आणि मुलींना जेवू घालायचं. हे जर तुम्ही पाच शुक्रवार कराल तर बघा तुमच्या घरामध्ये धन, दौलत, बरकत म्हणजे जी प्रगती इतकी येईल, इतकी येईल की तुम्ही सांभाळू शकणार नाही. इतकी तुमची प्रगती आणि इतका तुमच्याकडे पैसा येईल. कारण मुलींच्या चरणांमध्ये आता मुली कशा बोलवायच्या, तर ज्यांचा पिरियड होत नाही, ज्या मुली लहान आहेत, नऊ वर्षाच्या आतल्या, दहा वर्षाच्या आतल्या अशा मुली बोलवायच्या आहेत. त्यांच्यासाठी तुम्ही बांगड्या आणू शकता, गजरा आणू शकता, जे काही तुम्हाला हवं तुमच्या इच्छेनं तुम्ही आणू शकता. आणि मुलींची उद्या अशा प्रकारे पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे उद्या तुम्हाला आपल्या कुलदेवीवर कुंकुम अर्चन करायचं आहे. फोटो असेल तर फोटो आडवा ठेवायचा किंवा उभाच ठेवायचा, चरणांपासून कुंकुमार्चन चालू करायचं. टाक असेल तर तो आडवा ठेवायचा, त्याच्यावर कुंकुमार्चन सुरू करायचं. यात हरिण मुद्रा या मुद्रेनं कुंकुमार्चन करायचं आहे. अशी मुद्रा ठेवायची आहे, खालून वरती, चरणांपासून वरती असं तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करताना ओम श्री कुलदेवताभ्यो नमः, ओम श्री कुलदेवताभ्यो नमः. कुलदेवीची मूर्ती नसेल सुपारी घ्या, चांदीचं नाणं घ्या, किंवा तुम्हाला जर कुल कुलदेवीची मूर्ती फोटो काहीच नसेल, श्रीयंत्र घरामध्ये असेल तर श्रीयंत्रावर सुद्धा कुंकुमार्चन केल्यानं अत्यंत जास्त फल प्राप्त आपल्याला होतं. प्रत्येक शुक्रवार, मंगळवार, पौर्णिमा फक्त तुम्ही स-, ह्याच्यावर श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करून बघा. या सेवा मी सांगितलेल्या कधीच वाया जाणार नाहीत. माझा स्व अनुभव आहे की घरामध्ये बरकत येते, घरामध्ये शांती येते, घरामध्ये लक्ष्मी नांदते आणि आपल्यालाही प्रसन्न वाटतं. आणि हे जे कुंकू आहे ना, हे सगळ्यांना घरातल्या बाहेर जाताना थोडंसं लावत जा. बघा तुम्ही त्या व्यक्तीचा कधी अपघात होणार नाही, त्या व्यक्तीची बाहेरची कामे सगळी सक्सेस होतील. श्रीयंत्रामध्ये आणि खूप ताकद आहे, म्हणजे ती सेवा करण्यामध्ये आणि त्या श्रीयंत्रामध्ये, कुबेर यंत्रामध्ये खूप ताकद आहे. श्रीयंत्र हे लक्ष्मीचं आसन मानलं जातं, त्यामुळे श्रीयंत्र घराघरात असावं अशी माझी इच्छा आहे. तुम्हाला जर हवं असेल तर श्रीयंत्र, कुबेर यंत्र, पारद शिवलिंग हे सगळं काही आपल्याकडे मिळतं. धूप, दीप, अगरबत्त्या, खाली कॉन्टॅक्ट नंबर देत आहे, त्याच्यावर संपर्क साधा. आणि श्रीयंत्र अजूनही घरात स्थापन केलं नसेल तर स्त्रीयंत्र, कुबेर यंत्र, रुद्रयंत्र हे स्थापन करा. मोठ्या साईजचं श्रीयंत्र पण आहे जे माझ्या देवपूजेत आहे आणि लहान श्रीयंत्र सुद्धा आहे, ते तुम्हाला मी पूजा करून व्यवस्थित सिद्ध करून देणार आहे. लक्ष्मी कुंचम ज्यांना हवे आहेत पितळेचे, त्यांनी सुद्धा कॉन्टॅक्ट नंबरवर संपर्क साधावा. तुम्हाला लक्ष्मी कुंचम अतिशय योग्य दरात आपल्याकडे मिळतं. अजिबात मी त्या वस्तू महाग ठेवलेल्या नाहीत, कारण सगळ्यांना परवडतील, परवडाव्यात अशी माझी इच्छा आहे. त्यामुळे तुम्हाला जर माझ्याकडून घ्यायचं असेल तर खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर जरूर संपर्क साधा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.